आता बाई काही कर नाही, सासूला जर कळलं नाही हांडा चमटलाय. सासू माई चांगले घोळे लावीन मला. त्या बाईला एक नुसतं कारण लागत भांडायला. जीवच घेईन आता तर माझा हांडा चमटला मांडल्यावर. तिचा भांड्यात तर लय जीव येत, आता दगडानेच नीट करते त्याला. भेटला दगड. होईना नीट याच एक काय, हे बी नीट होई नाही. आता त्या बाईची पण पण ऐकावं लागेल घरचं. काय रे देवा, माझ्याच नशिबात कसं असं. चल जाऊ दे आता, जाते काय होतंय बघू.
लय दिवसात ना आली बाई तू.
तुझ्याकडे लय दिवसापासून चाललं होतं, म्हणलं जावा जरा मस्तपैकी सात आठ दिवस जाऊन राहावा बाई, मग तेवढी मजा आहे बाई माझी तिथं.
कसली हाय पाय राहती ग, हा कसली हाय पाय राहती तू पण.
पण लय कंटाळा आला बाई
साड्या काही ना आता बुटाची फॅशन काही काय काय बाई, नवरा लयच भारी.
लय. अगं मग सुनई बी माझी, लेक माझा, असे मला निसते पार फुलावानी धरतात.
सुनाला आता हाय का नाही काय?
सुनाला काय नाही, पण सून माझी लय भारी, पण लय मस्त एक नंबर सून आहे बाई.
हा ना, उलट पालट बोलती का ग बाई काय?
अजिबात नाही सून शब्दाच्या बाहेर नाही.
सांभाळती ना चांगली?
काय जीव आहे मला. मी उठायच्या अगोदर सगळं रेडी, सावकाश उठते मी एकदम पद्धतशीर
होय बाई, तुझं चांगलं आहे बाई.
एकदम.
हे माया नशिबातच असलं का लबदार पडलंय काय माहिती. वाढव झालं पाण्याला लावलंय, अजून पाणी येतंय घेऊन.
बाई माझी सून काय बाई, आता मी तुझ्याकडे आले ना तर सगळं व्यवस्थित जिथं तिथं सगळं करून ठेवलंय.
करून करून मी पस्तावली बाई तसली सून.
मला म्हणली लवकर नका येऊ बाई, तर हा म्हणे तुम्हाला जवळ राहायचं तवर.
ए इकडे पाणी एकच हांडा आणलाय आणि एक हांड्याचं काय मोकळा.
तो
अयो सगळ्या हांड्याचं तोंडावलं केलं तुला तरी एक काम नीट करता येत नाही ग. हे अवदास असली घरात घातली, माझ्या अख्ख्या घराचं वाटोळ केलं. काय करायचं ते हांड्याचं? काय करायचं हांड्याचं? कसं काय तू माझ्या बहिणीचे माझी इज्जत घालवली सगळी. काय केलं त्या हांड्यात? त्या बापाने दिलं का लग्नात तुला हांडा?
दिला होता का तुझ्या बापाने? तुझ्या बहिणीने सगळी माझ्या इज्जत काढली ना तुझी. काय खून केली, काय केली? हा केली का तुझ्या बापाच्या घरनं चुकी झाली म्हणजे आण सोडून गो नाही खात तू.
झाली ना चुकी माझी.
तुला पाण्याला लावलेली हंडा फोडाय नव्हती लावली काय? रडायची रडायची नाटकं करायची नाही काय तू?
तोल गेला म्हणून पडलं तोंड.
रडायची नाटकं करू नकोस तू. काय ते हंडा ना थांब, त्या अक्षाला बोलावती आणि अक्षाला नाही बापाला फोन करून लगेच बोलायला ना. आत्ताच्या आता चालतं व्हायचं इथून. काय हे तर पाच मिनिटं सुद्धा थांबायचं नाही. तुझ्या सोनं अशीच करते का ग?
माझी सूनला एक नंबर सून आहे बाया. काय तुझी पोरगी ही सून?
आ सून नाही ही लातभर हसलं गळ्यात घातलंय माझ्या अख्ख्या माझ्या लेकराचं वाटोळं केलं या आई बापानी.
हम्म तिच्या बापाच्या घरून आणलेत काही भांडे?
नाक तोंड पुसायला लागली. पटकीने जायचं माझ्या बहिणीला चहा आणि जेवण झालं पाहिजे. निघ पटकन. आणि त्या अक्षाला बोलावते ग. अजिबात हांडा तुझा बाप असतो हांडा न्यायचा नाही इथनं उचलून. ए अक्षय, अक्षय
काय
इकडे इकडे.
काय आलं? सडा कोण मारलं?
काय झालं का ते हांड्याचं बघ ना काय झाले.
कोणी केलं?
तुझ्या बायकोला पाणी आणायला लावलेला का हांड्याचं कानावलं करायला लावलेला?
बाई नको ग, नको, जाऊ दे, नको नको.
अरे हा अरे तू तर बायकोचा बैल झालास का काय?
कोणी? तिने होय? कुठे गेली ती?
तेच.
कुठे गेली ती?
हा अरे ही तर खदा खदा हसायला लागली बाई. जरा इज्जत ठेवत जा ना. हिची सून काय आणि माझी सून काय? कुठं गेली का?
हा
आवाज दे तिला, बोलव पटकन पटकन बोलव तिला.
अय बोलू तिला आता मग आता तू.
बोलव लवकर, तो आवाज दे पटकन तिला.
अय आली का
आव तशी त्या पांढऱ्या पालीचं थोबाड सुद्धा बघायची इच्छा नाही राहिली आता माझी.
इकडे?
ती हंडा आत्ताच्या आत्ता माझा भरून द्यायचा.
इकडे. हा
माझ्या बापाने माझ्या लग्नात दिलेला आहे.
तुझ्या बापाने आणून दिलेत का अंडे? हा तुझ्या बापाने आणून दिलेत का अंडे? मग तुला नीट घेता येत नाही डोक्यावर?
होय
हा
माझं तोल गेला म्हणून पडला तो.
तिच्या बापाला आत्ताच्या आत्ता फोन करून इथं बोलव.
तोल गेला म्हणजे खात्यावर तोल जात नाही तुझा.
तोल गेला म्हणजे चार चार चपात्या हाणती दाबून सकाळ सकाळचं चपाती चहा
हा अय काय म्हणतोय मी? काय म्हणतो मी?
झाली ना चुकी माझी, सोडा ना मला.
झाली चुकी म्हणजे? झाली चुकी म्हणजे तुझ्या बापाचा हांडा आहे काय?
दे एक माग ठेवून मुस्कडीत.
हा तुझ्या बापाला फोन लाव, चल आत्ताच्या आत्ता बोलून घे, बोलून घे तुझ्या बापाला, चल.
घे बापाला बोलवून फोन लाव पटकीने. आणि हांडे माझे दोन्हीचे दोन्ही मला नवी कोरेचे हांडे पाहिजेत.
हा
माझ्या बापाने लग्नात दिलेले मी आतापर्यंत कुठे चिंबवलं नाही तर वर तोंड करून निसाटला सांगतीस वे ग.
हा येताना हांडे घेऊन ये म्हणा तुझ्या बापाला. हा हा
खाती ती काय कुत्र्या मोर घालते वे? गड्या बरोबर बैठकीला बसली तर चार चार चपात्या हिंदाडतीस. हा तो फोन लाव तिच्या बापाला आणि बोलवून घे.
सांग ते
चल. फोन लाव तिच्या बापाला पटकन.
नंतर बोल.
लाव लवकर तिच्या बापाला घे बोलवून.
आणि ते रडायचं पळकळ करून then ठेवून मग.
दे ठेवून नाही, दे ठेवून चांगली हांड्यासारखं तिचं तोंड करून ठेवते की नाही बघ.
अरे अक्षा, मी इथं किती दिवस झाले आले, माझी सून काय तिथं व्यवस्थित आहे?
थांब ग.
बाबा घरी या ना इकडं.
का ग बाई, काय झालं?
सांग ना बापाला हांडा चिंबवला म्हणून तिच्या लग्नातला सासूच्या. सांग ना. इकडे या ना इकडे. काय तुला लाडी गोडी करायला बोलावतीस का काय तू?
बर बर, आलो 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 मी बाळा, आलो.
होय का?
हो हो.
आणि अक्षया, अक्षया जर बापाला पोळका जर लय आला ना गेली तरी जाऊ दे.
हा, जाऊ दे मग, काय उपयोग आहे तिला?
काय ठेवायची नाही असली पिढा.
एक हांडा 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 उचलत नाही तिला, हांडा उचलत नाही.
घरातलं एक भांड नीट ठेवलं नाही. दे तू माग ठरून एक मुस्कडीत.
हा उगा जाऊ दे म्हणतो, पाहुणे राव मावशी समोर कसं आणावा.
चल बापेस तर माझ्या बहिणीला जेवण जेवण झालं पाहिजे. चल निघ निघ इथून.
मग करवा इथे घेऊ.
नाही नाही लावतो परत फोन त्याला आणि तिच्या बापाला बोलून घे.
येईन ना तिचा बापाला आता तिच्या पुरीचा फोन गेला म्हणजे काय?
येईन म्हणजे? बाप सुद्धा पोर काय तसले घातले घरात असलं सगळ्या हांड्याचं कानावर करून ठेवलं. ते हांडा घेऊन ये इकडे, ते बापाला दाखवाय. हांडा घेऊन ये. हा चल घेऊन ये हांडा.
आणि तुम्ही नाही ते तिलाच आणायला लावतो.
बाई लय तक तक नको करू, जाऊ दे मरू दे.
अगं तक तक करू नको म्हणजे हांड्याचं अख्ख्या वाटोळ केलं तरी तक तक करू नको.
तिला वळणच नाही लावलं वली तिला ग, तिच्या आईबापाने वळणच नसन लावलं तिला.
अगं सासूने वळण लावतात काय बापाने वळण लावतात?
अगं आईबापानेच म्हणते, तो नाही म्हणत मी, तो नाही म्हणत मी.
बघ काय सून बघितलं ना तू सुनाचं दिदार.
तू आता बघत चल, तू आता ही क्षणी हे करायला पाहिजे. तू तरी कवर अक्षय, तू तरी बघत चल.
अय, अरे मेवणी काय चाललंय? तू तर लय निवांत बसली बा.
मिळून नाही निवांत बसले आता.
आ जरा मागं सरकून बोला.
काय?
मिवणी आहे, मला बी कळतंय तुमची मिवणी आहे म्हणून ती.
अरे पण बोललो ती संग काय तिला काय?
बघा दाजी घ्या, बघा बघा दाजी बघा, घ्या आदर्श.
का तिची आता लय अप्सरा सारखी लगेच चिकटायला लागला का मिवणी बाई?
अरे आप सराचं त्याचं तू काय डोक्यात लागले का?
इथं येऊन बोला ना, इथं उभं
अरे
कान ठळ टोल टाकी नाही मी.
द्या बरं का ठेव, इथं येऊन बोलायचं.
आवो दा दाजी ऐक ऐका ना ऐका ना, आता सुनाचं आणि तिचं झालं,
काय चाललंय मिवणी बाई? चिकटायचं नाही मिवणीला, मागं सरायचं.
काय आलं सुनाचं?
आता तो राग तुमच्यावर.
काय आलं?
काय नाही का भांडे काढले निकाल तिने.
हो का पाणी भरून आणायला लावलं तर हांडा चिंबवून आणलाय सगळं.
टारकल मोड्याने काय एवढं लगेच तू काय पार मारायला लागली का काय?
आ माझ्या ना लग्नात दिलेलं आहे माझ्या बापाच्या बापाने हांडा आयराला.
हा तो बापाने काय दिलं मला माहिती नको सांगू तू.
हा नको सांगू म्हणजे
जाऊ दे पोरगी आहे, मोडला असन
हांड्यावर नाव आहे नीट बघा, डोळं वाचून बघा.
हांडे. अरे पण मोड मोडला असन, मोडू दे ना, काय फरक पडतो एवढ्याने काय?
मोड नाही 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 मोडला नाही. तिचा बाप येऊ द्या, मी दोन्ही हांडा भरून घेणार आहे ते बापाकडून.
अरे दोन्ही हांड्याचा आणि त्याचा काय संबंध आला तो? जाऊ दे टारकाल शंभर शंभर रुपयाला नाही मिळत ती.
तुला अक्षर जमतंय का ना ते बापाला बोलायचं?
सांगितलं ना आता केलाय फोन, आता येईन ना, आता एवढं
परत लाव,
पण ते बापालाही फोन लावला का तुम्ही?
काय तक करायचं?
लाव परत.
तिने लावला आता आईने लावायला लावला.
अरे तो समजून सांगायचे काय नालायकपणाची काळ कळत चाललाय. अरे काय गरज होती फोन लावायची तिच्याबरोबर?
तुम्ही माझ्यावर बोला, तिच्यावर बोलू नका.
तुला फोन लावायची तिच्या बापाला काय गरज होती काय?
आ का मिवणीवर बोलायला गोड लागायला लागलेस का काय
अगं दाजी माझा लाडका अशी काहून करते अडवणी?
अरे दोन मिनिटं ऐक तिच्या बरोबर मला एक सांग, तू ते फोन काय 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 कारण त्याच्या बापाला फोन लावला?
का म्हणजे हांडा चिंबावला माझा?
मोडू दे ना मोडत शी दोनशे रुपयाचा. अरे त्या लेकराने काय काय फरक पडणार?
मोडू दे हांडा, मोडू दे. ती मोडली असते एक वेळेस मी दहा वेळा बी ते बापाला फोन लावला नसतं, पण हांडा मोडलाय.
तू आहे ना हातपायात, तू एखाद्या दिवशी हातपायात मोडी ना मग तुला कळन.
मी नाही मोडत, मी एका एकाला मोडीन. काय
अरे तुला तर लाज वाटायला पाहिजे ना काय थोडीफार. लगेच फोन लावतो टारकाला शंभर
काय कसली
फोन लाव, नाही तर तुला ते
रुपयावर.
कसलं आईने सांगितलं फोन लावायला,
हांड्यासारखा करेल. तू फोन लाव, चल
तुम्हाला आकलीत नाही राहिलेल्या.
पण तिला एवढं कळलं ना, एवढं हांडा तर झेपत नाही होती तिला.
लाव फोन, बोलून ये ते बापाला. नाही मला सांभाळायची सून, हाकलून द्यायची.
पण एक सांगू का दाजी, एक मिनिट ऐका, माझी सून आहे ना एक नंबर पण हा. आपली सून आहे ना, हा माझी सून आहे ना, तुम्हाला सांगते मी आले ना मला म्हणती तुम्ही टेन्शन घेऊ नका, इकडचं सगळं व्यवस्थित आहे इकडं.
अरे बा तुम्ही सिटीत राहतात पण याला आकलीत नाही ते. आमच्या घरी ना,
अहो तिची सून बी आधी खेड्यातच होती, आता गेली सिटीत, सगळं करती या.
आपल्या घरी ना रोज फक्त लोक गोंधळ बघायला उभा असतात. तुला आता पार डोक्याचा भागत नाही राहिला.
कोण लोक आहेत? राहू द्या न बघू द्या, लोकांना बी कळेल की ह्यांच्या घरात काय चाललंय. ती कळू द्या, कळलं तरी लोक तमाशाच बघायला असतात ना, आपण दाखवायचा.
काय काय चालायला पाहिजे?
अय, इकडे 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 चल.
जाऊ द्या, आपण कशाला लई करायचं.
ये इकडं. काय म्हणते इकडं इकडे इकडे ये इकडे इकडे.
नाही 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 फोन करायचं ते बापाला आणि बघायचं काय असेल ते.
हा ते येऊ दे तिची बाबा इकडे तू चल. काय झालं बाई? जाऊ दे पडू दे, तू नको टेन्शन घेऊ गप. अजिबात एक शब्द एक टोला टाकी बरं का फिरून मग तुला सांगितलं मग टाका बरं टोला म्हणजे.
हा टाका बरं टोला, टाका बरं टोला. तुम्हाला सोन्याची बाजू.
म्हणजे अख्खं घरदारचे मला अख्खं कपाटाचं एक भांडं नीट ठेवलं नाही. कोणतं काम सांगितलेलं नीट करायचं कळत नाही.
अरे पण मोड दे ना मोडा, तर एक हांडा मोडला काय फरक पडतोय?
मोडत नाही म्हणजे काय फरक पडत नाही. माझ्या बापाच्या बापाने लग्नात दिलंय हंडा, लागला नाटक करून तुम्ही
लोकांचं लेकरू आहे.
अहो, मी काय म्हणतो, कशाला हिच्या पायी तुमची तुमच्या घरात वाद घालते?
बोलायला.
वय इकडं. तू त्या बापाला फोन लाव, वय इकडं चल.
तो- होय इकडं नाही. अ, खुर्ची डोक्यात घालीन ते बापाला बोलवून घे.
अक्षय तू बघ बाबा व्यवस्थित करून तरी.
तू बापाला बोलवून घे.
तो का आला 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 तिचं बाप बी आला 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 आला.
घे बापाला बोलवून.
तात्या ये, तात्या तात्या या, तात्या या,
बसा ना दाजी, दाजी बसा, दाजी बसा इथं, इथं बसा, माझ्याजवळ
नाही
या बस.
बसा दाजी, माझ्याजवळ बसा इथं तुम्ही.
नाही, त्यांना खुर्चीवर जागा नाही, तसेच उभं राहू द्या. भिकाऱ्यांची लायकी बी नाही माझ्या दारात यायची.
अगं दाजीला बस येते ताई.
काय काय के- काय झालं?
हे शिकवलं का तुमच्या पोरीला संसार चॅम्पायचा?
काय झालं? ही ही पोरीने बघा तुमच्या काय केलं या, काय केलंय ती?
काय झालं रे बाळा?
काय झालं वरून सांगा ते.
बाबा पाणी घेऊन येत होते, काही नाही तर पा- पाय
हा
तात्या
मोड.
हा हा.
फोटो दे,
फोटो दे. नाही, माझ्या बापाच्या बापाने दिलाय लग्नात हंडा. काय फोटो दे माझ्या. तुम्हाला लय पुळका येत असेल ना, मला आत्ताच्या आता दोन हंडा नवीन आणून द्यायचं, आणून द्यायचं.
आणून देतो.
मग ही कशी मोडली नाही? ही मराय पाहिजे होती ना, अवदासा इरीत बिरीत पडाय पाहिजे होती.
ना ना अ, ना ना पोरीचं काही चुकलं असेल तर मी
तिकडं कुठे गेली ती? पाण्याला खपली होती. अ इथं गाराणं गायचं नाही तुमच्या पोरीचं. काय ही वय जरी असला तरी तिकडे गेला उडत.
अरे तू माणसं आहे जरा, माणसं बोल.
मला घेणं देणं नाही त्याच्याशी. काय
अरे पण नको येड्यावानी करू.
नको येडगत करू. माझ्या हंडा मोडला अख्ख्या बायका नाही ती कबाशीच्या आणि कपाचा तरी एक दांडा ठेवला नाही नीट नीट का पोरीने तुमच्या.
अहो परत देऊ, परत देऊ
कधी परत देऊ? आणि काय लग्नात दिलं तुम्ही?
परत देऊ?
नाना.
काय दिलंय लग्नात परत देऊ?
काय लग्नात दिलंय काय तुम्ही भिकाऱ्यांनो?
अहो गरिबी.
हाय ते ते चेपटे तर तुम्ही
अरे हे काय भिकारीत का रे? हे भीक मागायला लागलेत माणसाला, काय दिलं आणि काय नाही.
नाही नाही, ह्यो भिकारीच आहे. पोरीला पोरगी एवढी आहे का नाही काढली या म्हणलं तिच्यासाठी देणं तर होतच ना.
अरे पण देईन
होत नव्हतं तर मग जन्मालाच घालायचं नव्हतं ना. कशाला घातलं जन्माला? हा
दाजी तुमचं लक्ष नाही का घरामध्ये काय चाललंय काय नाही सध्या?
काय, आपली अक्कल बंद झाली यांच्या पुढे. यांना काय बोलाय शंभर राहिलेत का माणसांनी देखता काय थोड्याफार.
जाऊ द्या, येईन बाई.
काय माणसांनी देखता बोलली?
तू गबस बरं का, तुला मी आज बी सांगतोय,
काय बोलली? जन्माला घातलाय म्हणजे त्याला केलाच पाहिजे. आता कोणत्या पोरीला संसार देत नाही.
बाया मी म्हणलं
इचरा तिच्या सुनाला लग्नात किती संसार दिलाय ते. तुम्ही लागला का तिची कडवड आहे?
बाई म्हणलं मजा करायला आले मस्त पैकी, तर राहील तर इथं वेगळाच गोंधळ उभा राहिलाय.
आणि दोघाचे दोघं वायला टाकायचे. अजिबात माझ्या संसारात राहायचं नाही ह्यांनी.
राहिली अरे वाहिली म्हणजे
दोघाचे दोघं वायला टाकायचे.
मला नाही राहायचं तुयात, नाही राहायचं मपलं मी.
हा व- राहायचं ना मग कुठं जायचं? दुसरी बघितली का काय?
हा कुठं जाईन मपलं मी तो अशा किरकिरी बेन मला नाही राहायचं तुयात.
बघितली काय दुसरी? कुठं जाईल म्हणजे किरकिरी नाही मग काय? माझ्यावर नाही राहायचं तर मग राहायचंय कुणा संग?
मी म्हणलं कुठं जाईन तिकडे जाळ करीन मपलं मी.
कुठं जाईल म्हणजे बायको सोडून कुठं जाणार आहे?
मी म्हणतो जाळ करीन मपलं मी.
कुठं जा कुठं जाणार का नाही? मर मग आत्ताच. चल तू बी मर आणि ही सून बी मार.
अ मामा, अ मामा, हे शोभत का तुम्हाला?
माझं मी लेकन मी मुजत राहील.
ओ माय पोरीला मारू नका तुम्ही.
तुमच्यामुळे लागले की नाही भांडणं याच्यामुळे?
असं काय बोलताय तुम्ही येडेवानी?
आहो उभ्या आगीत ना जाळून काढीन मी पोरगी तुमची.
ठीक आहे, हांडा तुमचा फुटलाय ना, हांडे मी देतो ना तुम्हाला. एक फुटलाय तर दोन देतो मी.
हा मग द्या ना, चला हांडे द्या मला.
पण पोरीला तुम्ही मारित आहे, तुमच्या नवऱ्याला मारित आहे ना ना काय वर नेमकं?
नवऱ्याला
चला तात्या
हा
मारित आहे म्हणजे?
आपण मी बोलतो तुला सांग.
हा
चला तुला हांडे भेटण्याशी तुला तुला हांडे भेटण्याशी मतलब आहे ना?
अ तुम्ही लय पुळका आणू नका, तुम्हाला नीट सांगते ना तर आता चप्पल काढीन पायातली, पायातली चप्पल काढील तुम्हाला सांगते, नीट इज्जतीत राहा.
तुला गुढीच सांगतोय बरं, तुला तुला गुढीच सांगतोय मी.
काढील काय मी पण गोडीत सांगेन, माग व्हायचं माणसांनी देखता जर माझ्या अंगाला हात लावला तर माझ्या इतकी वाईट नाही.
काय म्हणतो मग ग बस.
काय गप्पस माझ्या लांब जाऊन काय बोलायचं? हिथंच बोलायचं, हिथंच बोलायचं, लांब जाऊन बोलायचं नाही.
तो हांडे आणायचे, तो हांडे भेटणे ना, तुझे हांडे भेटण्याशी मतलब आहे ना?
हांड भेटेल म्हणजे माझं चिमल्यात हांड हाय असंच हांड पाहिजे ते मला.
मग काय तात्या
काय आणि जमत नसलं तर घेऊन जायची.
हा
धरा पोरगी, जा
हा पोरगी
मी घेऊन जातो, हो
हा जा
म्हणजे
घेऊन जातो, माझ्या पोरीला
जा तसेच
हा
घेऊन जातो.
ऐ,
मग जा जा
हो चालेल.
आपण दुसरी बघू, आपल्याला काय उताड आलाय पोरींचा?
जा. हा बघा दुसरी बघा
हा
अगं ताई तू तरी शांत
तुम्ही आता.
बघतोच आम्ही.
तू फक्त आहे ना, तू फक्त
बस, तू तरी शांत बस,
आणि तुम्ही ना
लग्न करून दाखव मला.
दुसरं तू तरी शांत बस.
नाही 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 आणि मी पण देणार पोराला माझ्या लेकराला, मी देणार दुसरी करून.
हा दे, हा दे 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 करून जा.
आणि निघा, तुम्हाला भेटली असेल ना एखादी म्हणून तर चालला.
काय म्हणली तू?
ए, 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 भांडू नको, भांडू नको, भांडू नका.
काय म्हणली तू? परत जर थोबाड लावलं ना वाळ- काय म्हणली तू?
तुम्ही म्हणला सोड तुम्ही
अरे अरे अहो,
हे बघ तोला टाकेल.
तुम्ही सोडा. तुम्ही कोणाला
सोडा ना तुम्ही तुमच्या ते.
तू कोणाला म्हणली मग?
अहो, अहो, गप्प बस.
तुम्ही कोणाला म्हणला? कोणाला म्हणजे तुम्ही कोणाला बघितलं?
तू कोणाला म्हणली?
अरे तू
काय तू कुठं
बायकोला लेकाला सोडून चालला कुठं?
कम
कुठं चालला?
त्या तात्याला काय म्हणली?
हा, पण ते- ते ते अरे मी काय म्हणतो, अहो तुम्ही दोघं ऐका राव.
कोणत्या तात्याला काय बोलली? कोणत्या तात्याला काय बोलली?
ए,
हा
कोणत्या तात्याला बोलली मी?
तुला गपास मानलेलं कळत का?
हात सोडा, हात सोडा. गबस
गबस
तुम्ही दोघं सोडा,
म्हणजे एवढं
ए, गबस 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 ताई तू
तुम्ही दोघं सोडा,
ऐकून घेऊ काय म्हणून मान उतारा करून
गबस कर,
दोघं अहो तुम्ही सोडा.
मला सोडायला लागलास का?
गबस
काय सोडायला लागला?
सोड तुला.
गबस ना.
सोडायचं म्हणजे सोडत नाही. चल ह्याचं बी आजच काय आहे ते बघती.
अरे नाही नाही, अरे तुम्हाला कळतं की नाही, चार चौघ बघत आहे, सगळ्या घरात तमाशा काय लावलं तुम्ही.
चल
सोडा
काय थोडा हात माझा,
बस सोड
सोडा.
सोड सोड सोड
सोडा हात.
सोड तू.
अरे
सोड ताई, सोड ताई,
हा
तमाशा ना घालू
सोड सोड ताई,
सोड म्हणजे जा
बरी.
ए सोड ताई, चल
जा बघू दुसरी करून
जा
सोड तू बाजूला आहे, चल सोड.
आणते का? जा जा.
जा बघ.
अरे लेखाचं वाटोळं केलं तू स्वतःचं बी
ए सोड, चल जाऊ दे, चल.
हा तू पण तू
हा
वाटोळं नको
बघ
जाऊ, चल जाऊ, चल
करू. हा निघा निघा.
बघ धंदा.
देवीशी सोडून चल. बस रे, बस रे अक्षय.
सोडून.
आहे तुम्हाला बाई काय गोंधळ बाई, म्हणलं दोन दिवस जावं आरामाला, इथं तिसऱ्याच गोंधळ सुरू.
अगं ही सून नशिबाला शानी. अय अक्षया चल जाऊ दे, बाप गेला तर गेला, तुला मी दुसरी करून देते आणि त्यांच्या जोरावर दुसरी करून देणार. आणि बघ कशी करून देते अप्सरा, बघ कशी देते करून तुला. मुनकुट हलवू नको तू, माग सरून दोन तिच्या बापा देखता कानाखाली वाजवाय पाहिजे होते.
तसं नाही करते,
मग कसं करता येतंय? हंडा मोडल्यावर करता येतंय का?
आपली इज्जत जाती तशी. बरं चल ना, तू दुसरी बघायची होती तर मग काय.
काय इज्जत जाती लगेच दुसरी का? दमच नाही का नाही काय आता? आ
जा त्याला दुसरी करून द्या आता जा.
नाही देणारच आहे की त्याला, तू दुसरी करून देणार, पण त्यांच्या जोरावर करून देणार. आणि कशी देणार करून बघ. तू पण इथं येऊ माझ्या दारातली माझी इज्जत काढली ना लायकी तू सगळ्यांना देखता.
अगं बाई सून आहेच तशी, काय तुम्हाला एक सून नीट नीट सांभाळता येणार.
हा चल चल अक्षया.
चल बाई आपलं पुण्याला इथं कुठे यांच्या दारात आले दोन दिवस आरामाला, तर यांचा भलताच तमाशा झाला सुरू. जाते बाई मी पुण्याला माझी मरू तिकडं.